नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, खरं तर संक्रांतीचा पर्व सुरू होतोय आणि अशा पर्वाच्या वेळा अनेक अनिष्ट गोष्टी जाऊन खऱ्या अर्थानं चांगल्या गोष्टीची सुरुवात होणं अपेक्षित असते. आजचा दिवस पुन्हा एकदा सर्वांना आनंद घेऊन आला आहे. संक्रांतीच्या काळामध्ये जुने संबंध दृढ करायचे असतात. जुन्या संबंधात काही अंशानं जर अंतर पडत असेल ते पण आधी जोडता येतं आणि नवीन संबंध तयार करता येतात. अर्थात माणुसकीच्या वाटचालीमध्ये अनेकांची मैत्री आणि अनेकांशी मैत्रीपूर्ण व्यवहार करण्यासाठी ही एक सुसंधी असते. याच संधीचा फायदा घेत आजच्या दिवसामध्ये पुन्हा एकदा आनंदाच्या बातमीला सुरुवात करूया. मंडळी, समाजामध्ये अनेक व्यक्ती असे आहेत ज्या समाजाच्या सर्व सुविधांपासून आणि सर्वसामान्य माणूस म्हणून घेण्यापासून काही अंशी थोड्याशा दूर आहेत. अर्थात अशा दिव्यांग व्यक्तीसुद्धा समाजाचा एक महत्त्वाचा घटक आहेत. त्यांना तुमच्या आमच्याबरोबर प्रगतीच्या या वाटचालीमध्ये सोबत घेणं हे माणुसकीचं खऱ्या अर्थानं अत्यंत सुंदर उदाहरण आहे. जेव्हा तेव्हा संधी मिळेल तेव्हा आपणाला दिव्यांगांना हात द्यावा लागेल, किंबहुना संधी द्यावी लागेल आणि ते संधीचं सोनं करतील यात वादच नाही. याच पद्धतीनं गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे जवळजवळ गेल्या 43 वर्षापासून बोदडा येथील श्री हरिश्चंद्र सुडे यांच्या नावानं, अर्थात यांच्या प्रयत्नामुळे चालणारी जी संस्था आहे ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठान बोदडा आणि त्यांचं एक युनिट स्वाधार, या दोन्हीच्या माध्यमातून वंचित लोकांसाठी वेगवेगळे प्रयोग केले जातात. मंडळी, अशाच प्रयोगाचा भाग म्हणून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव तालुका औसा या ठिकाणी असणाऱ्या 134 गावातील सर्व दिव्यांगांचा सर्वेक्षण करणं, त्यांच्या नावाची पुनर्नोंदणी करणं, त्यांना लागणाऱ्या सगळ्या आवश्यक गोष्टींचा क्रम ठरवणं आणि त्यातली किमान एक गोष्ट शासन, समाज आणि दानशूर व्यक्ती यांच्याकडनं मिळवून देणं, यासाठी औसा येथे नवीन बसस्थानकाच्या बाजूला दिव्यांग सहाय्यता आणि संसाधन केंद्र सुरू केलेलं आहे. खरं तरी महाराष्ट्राला भूषणावह ठरणारी गोष्ट आहे. कोणती तरी एक संस्था कोण्यातरी एका संस्थेच्या माध्यमातून एखाद्या तालुक्याला संपूर्णपणे पिंजून घराघरामध्ये असणाऱ्या दिव्यांग व्यक्तींना व्यासपीठ मिळवून देणं, त्यांच्या मनातलं सांगायला संधी मिळवून देणं आणि त्यांच्या प्रगतीला हातभार लावण्यासाठी एकत्र आणणं हे काम अर्थात दिव्यांग सहाय्यता आणि संसाधन केंद्र औसा करतं, ज्याला प्राज फाउंडेशन पुणे यांनी आर्थिक सहकार्य केलं आहे. अशा या संस्थेला जाणीवपूर्वक तुम्ही भेट देणं भाग आहे. तिथं चालणाऱ्या कामकाजाला बघणं आवश्यक आहे. आणि हो मंडळी, तिथे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चालते, त्यातल्या कुठल्याही सुविधा एक पैसा न घेता मोफत दिल्या जातात, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे बघा, औसा तालुक्यातल्या सुमारे 134 गावामध्ये सुमारे 1900 दिव्यांग निघालेले आहेत आणि अशा दिव्यांगांना विविध प्रकारच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी हे स्थान काम करणार आहे. आणि त्यात एका चांगल्या यज्ञामध्ये समिधा टाकण्याचं पुण्य जर तुम्हाला हवं असेल तर निश्चितपणे तुम्ही अशा या DSRC अर्थात दिव्यांग सहाय्यता आणि संसाधन केंद्राला भेट देणं अपेक्षित आहे. अशा या केंद्रामध्ये जे वेगवेगळे उपक्रम चालतात त्यापैकी अगदी कालच झालेला उपक्रम होता तो म्हणजे ज्या दिव्यांगांना स्वयंरोजगार करायचा होता, लघु उद्योग करायचा होता किंवा गृहउद्योग करायचा होता त्यांना या संस्थेनं एक संधी उपलब्ध करून दिली. अर्थात सौ अनुराधा पवार ज्या लातूरच्या आहेत त्या उत्तम पद्धतीचं व्यवसायातल्या वेगवेगळ्या गोष्टी शिकवतात, किंबहुना असं म्हणता येईल की स्वयंपाकघरातल्या सर्व गोष्टीतल्या तज्ज्ञ आहेत त्या. आणि त्यासोबतच त्या कार्यक्रमासाठी सर्व दिव्यांगांना प्रोत्साहन मिळावं म्हणून औस्यातील थोर विधिज्ञ, ज्येष्ठ विधिज्ञ आणि जनमान्य कवी ॲडव्होकेट हाशम पटेल आणि ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं औसा परिसरामध्ये विविध प्रकारच्या गृहसंकल्प, गृहप्रकल्प कामाला गती मिळते आहे असे श्री श्रीकृष्ण साळुंके यांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आणि त्या कार्यक्रमामध्ये दिव्यांगांना नववर्ष आणि संक्रांतीची वेळ साधून दोन गोष्टी शिकवण्यात आल्या आणि त्यापैकी एक गोष्ट होती ती म्हणजे गुळापासून उत्तम रीतीची चिक्की तयार करणं, जे आरोग्यदायी असेल आणि विक्रीसाठी सुद्धा उपलब्ध होऊन त्यातनं दोन पैसे मिळतील. तर दुसरी संधी त्यांना देण्यात आली आणि ते म्हणजे सोलापूरसारख्या ठिकाणची प्रसिद्ध असलेली चविष्ट चटणी ही कशी तयार करायची हे सुद्धा सौ अनुराधा पवार यांनी त्यांना शिकवलं. मंडळी, चला तर आता आपण प्रत्यक्ष त्या ठिकाणी भेट देऊया आणि तिथं काय काय चालतंय आणि त्या कशा पद्धतीने शिकवलं गेलं होतं ते आजच्या एपिसोडमध्ये आपण बघूया.